पुढचा परफॉर्मन्स संत ब्लेस अंबोली. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया.
स्तोत्र क्रमांक चौरा चौऱ्याण्णवमध्ये प्रभूची वाणी ऐकण्यासाठी आपण नेहमी तत्पर असावे व त्यासाठी प्रभूची च्या चरणी आपण शिर नमवून न आपले नमन करूया व गीत गाऊया. स्तोत्र क्रमांक स्तोत्र क्रमांक चौना चौऱ्याण्णव हे चौथ्या रविवारी आणि वर्षी दुसऱ्या वर्षी हे गाण्यात आले आहे.
किती चांगले होईल जर का प्रभूची वाणी ऐकाल, मने आपुली तशीच तुम्ही कठीण होऊ ना द्याल. किती चांगले होईल जर का. या हो या हो आपण करूया तारण दुर्गाचा जयकार. स्मरण करुनी उपकारांचे गीत गात जाऊया पुढार. किती चांगले होईल जर का प्रभूची वाणी ऐकाल, मने आपुली तशीच तुम्ही कठीण हो ना द्याल. किती चांगले होईल जर का. नमन चला हो करूया त्याचा, लोटांगण बुडती घालू. निर्मात्या आपुल्या प्रभू चरणी चला आपुले शिर नमवू. किती चांगले होईल जर का प्रभुची वाणी ऐकाल, म्हणे आपुली तशीच तुम्ही कठीण होऊ ना द्याल. किती चांगले होईल जर का.
सेंट ब्लेस कॉयर अंबोली, तुमचे मनपूर्वक धन्यवाद.